Shri Swami Samarth. पुढील 7 मिनिटे देव तुमच्या आयुष्यात काहीतरी चमत्कारिक करणार आहे, जे तुमचे आयुष्य बदलून टाकेल. देवाचे चमत्कार पाहण्यासाठी तयार असाल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुम्ही निवडलेल्या नंबरद्वारे ते तुम्हाला उपदेश करणार आहे, तुमच्या पुढील आयुष्यासाठी आशीर्वाद प्रदान करणार आहे. या संदेशाचा उद्देश तुमच्या हारलेल्या मनाला पुन्हा एकदा जागृत करण्यासाठी आहे. तुमचा स्वामींवरचा विश्वास अजून दृढ करण्यासाठी आहे. स्वामी म्हणत आहेत, तुम्ही यावर्षी गाळलेल्या प्रत्येक अश्रू पुढच्या वर्षीच्या पिकाला पाणी देत आहे. देव तुम्ही वाया घालवलेल्या प्रत्येक अश्रूच्या मोबदल्यात तुम्हाला त्याच्या 10 पटीने सुख देणार आहेत. तुमची वेदना, संघर्ष, त्याग किंवा अंतःकरण यापैकी काहीही वाया गेले नाही. तुमच्या यशाच्या विशालतेची चाचणीची तीव्रता आवश्यक होती. आता तुम्हाला टिकवून ठेवण्याचे पात्र तुमच्याकडे आहे. विश्वास असल्यास होय स्वामी विश्वास आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे दरवाजे उघडले जातील. देव तुम्हाला म्हणत आहेत, माझा शोध घ्या, मी चराचरात व्यापून आहे. कुणाशी बोलताना, वागताना प्रत्येक मनुष्य प्राणीमात्रांमध्ये मला पहा. मी ब्रह्मांडाचा नायक आहे आणि मी चराचरात व्यापून आहे. तसेच तू माझी चिंतन करतोस तसे मी प्रत्येक वेळी प्रत्येक क्षणी तुला पाहतो आहे. मी कधी तुला तुझ्या आजूबाजूच्या नातेसंबंधांमध्ये, तर कधी झाडाझुडपांमध्ये, तर कधी हवामधून तुला पाहतो आहे. तू तुझे कर्म चांगले ठेव, कारण कितीही वाईट प्रसंग अशा व्यक्तीवर आल्यावर त्या व्यक्तीला आधार ही नियती, निसर्ग आणि प्रकृती देत असते. अशी माणसं संकटात असतानाही आणि त्यातून सुखरूप सुटतातही व ही प्रत्येक गोष्ट त्यांनी त्यांच्या जीवनात केलेल्या सत्कर्मामुळेच होत असते. यामुळे कायमच कोणाची ना कोणाची मदत करा. सत्कर्म केलेले कधीच वाया जात नसते. देव तुला सांगू इच्छितो आहे, मी तुझी शक्ती आहे. तू काय करत आहेस ते मी पाहतो आहे. घाबरू नको, तुला वादळातून मी बाहेर काढीन.
मला माहिती आहे तुला खूप एकट्यासारखे वाटत आहे. या वादळात मी तुझ्यासोबत आहे. माझ्यावर विश्वास ठेव. मी आधीही तुझ्यासोबत होतो, आताही आहे आणि यापुढेही राहील. निराश होऊ नका. मी तुम्हाला दुःखातून बाहेर काढणार आहे. मला माहिती आहे की तुम्ही थकल्यासारखे, तणावग्रस्त आणि पूर्णपणे दबलेले आहात. पण आज सकाळी हे जाणून घ्या की मी तुम्हाला खूप सुंदर आशीर्वाद देण्यासाठी येथे आलो आहे, ज्याने तू खूप आनंदी होशील, पहिल्यासारखे हसू लागशील. देवाची शक्ती तुमच्यामध्ये एक अद्भुत शक्ती निर्माण करणार आहे. तुम्हाला प्रत्येक संकटाला तोंड देण्यासाठी अधिक आव्हान देणार आहे. तुम्हाला आव्हानांना तोंड देण्यासाठी अधिक धैर्यवान आणि अधिक बलवान बनवणार आहे. मी तुमच्या भविष्यासाठी खास योजना तयार करत आहे. ते तुम्ही पाहू शकत नाही, पण माझ्यावर विश्वास ठेवा आणि प्रार्थना करत राहा. एक दिवस सर्व अर्थपूर्ण होईल. कधीकधी देव दरवाजे बंद करतो, कारण तुमच्यासाठी दुसरे सुंदर दरवाजे उघडणार आहे. पुढे जाण्याची वेळ आली आहे. देवाला माहिती आहे, जोपर्यंत तुमची परिस्थिती भाग पडत नाही तोपर्यंत तुम्ही हलणार नाही. स्वतः तयार करा. तुम्हाला दुःखद नुकसानानंतर शांती मिळेल. माझे सर्व प्रेम, सहानुभूती तुमच्यासोबत आहे. जेव्हा आपल्या नियंत्रणाबाहेरच्या गोष्टी घडतात तेव्हा निराश होणे, भीती वाटणे आणि भविष्यात काय होणार असा प्रश्न पडणे साहजिक आहे. देवावर विश्वास ठेवा. त्याचे आपल्या मुलांवर एवढे प्रेम असते की तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. जेव्हा तुम्ही तुमची सर्व चिंता देवाच्या सेवेत बदलता, तिथे देव तुम्हाला आशीर्वादित करतो. विश्वास असल्यास होय, विश्वास आहे, गॉड is a great type करा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. मी तुला सांगू इच्छितो, तुझ्या आयुष्यात आलेली प्रत्येक व्यक्ती ही मीच पाठवलेली आहे, कारण तुझे उद्देश प्राप्त करून घेण्यासाठी तुला या सर्व बंधनातून मुक्त होऊन देवाच्या सेवात रुजणे महत्त्वाचे आहे, ज्यासाठी तू जन्म घेतला आहे. धीर धरा, खंबीर व्हा आणि तुमचे हृदय उघडा. देवाला तुमच्या हृदयात प्रवेश करू द्या. देव तुमच्यासाठी खूप सुंदर आशीर्वाद घेऊन आला आहे, ते स्वीकार करा.
स्वीकार असल्यास होय स्वामी स्वीकार आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचे तरी हरलेले मन पुन्हा एकदा जागृत होण्यास मदत होते. आणि मित्रांनो, आजचा स्वामींचा संदेश तुमच्यापर्यंत देखील पोहोचला असेल. व्हिडिओ आवडल्यास आपल्या स्वामींसाठी स्वामी भक्तांनी एक लाईक करा आणि असेच स्वामी संदेश जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.